नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीचा oats dosa कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. चवीला एकदम मस्त लागतो आणि करायला अगदी सोपा आहे आणि oats म्हटलं की अगदी पौष्टिक आहेत. तर अशा पद्धतीने भरपूर प्रोटीन युक्त हा डोसा तयार होतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, एकदम परफेक्ट असं प्रमाण तुम्हाला यामध्ये दाखवलेलं आहे. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मिक्स डाळीचा oats dosa बनवण्यासाठी एक वाटी मी oats घेतलेले आहेत. 2 चमचे हरभऱ्याची डाळ, 2 चमचे उडदाची डाळ, 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे मसुराची डाळ घेतलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहे. तर हे सगळं आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक भांड घ्यायचं आहे, यामध्ये आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. oats घालायचे आहेत, सगळ्या मिक्स डाळी यामध्ये 2 चमचे घालायचे आहेत आणि त्याचबरोबर मेथी दाणे सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. आता हे सगळं आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेऊया. 2 वेळा धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 तास आपल्याला हे सगळं भिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि oats भिजत घालून 5 ते 6 तास झालेले आहेत आणि छान अशा सगळ्या डाळी सुद्धा भिजलेल्या आहेत आणि oats सुद्धा चांगले भिजलेले आहेत. तर डाळी चांगल्या भिजणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे सगळं आता आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण हे सगळं घालूयात. तर यातलं जे पाणी आहे ते सुद्धा याच्याबरोबर घालायचं आहे, कारण जे oats असतात ते पूर्ण भिजले जातात आणि त्याचं जे पाणी असतं ते खूप पौष्टिक असतं. त्यासाठी हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक करायचं आहे. शक्यतो पाणी डाळींच्या आणि ओट्सच्या डबल घाला, म्हणजे त्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं. तर आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. बारीक केल्यानंतर याच भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊयात. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त झालेली आहे, परफेक्ट झालेली आहे. तर अशाच कन्सिस्टन्सीचा आपल्याला बॅटर हवा आहे डोशांसाठी. तर हे बॅटर आपलं डोशांसाठी तयार झालेलं आहे. यामध्ये आपण डोसे करते वेळेस थोडंसं चवीनुसार मीठ घालूयात.
आता आपण डोसे करण्या अगोदर एक चटणीची रेसिपी पाहूया. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून नंतर त्याची साल काढून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, एका लिंबाचा रस घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या लसूण पाकळ्या छोट्या आहेत म्हणून 4 ते 5 घेतलेल्या आहेत, मोठ्या असतील तर 2 किंवा 3 पुरेशा होतील. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं साहित्य घालूयात. तर चटणी करण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचा वापर करते आहे. तुम्हाला जर खोबऱ्याची चटणी करायची असेल तर तुम्ही याच्याबरोबर करू शकता. खोबऱ्याची चटणी सुद्धा चवीला एकदम मस्त लागते. या अगोदर मी तुम्हाला खूप साऱ्या खोबऱ्याच्या चटणीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आज थोडी आपण वेगळी चटणीची रेसिपी बघतोय. यामध्ये आपण हे सगळं घालूयात. त्याचबरोबर एका लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस मी थोडासा जास्त वापरते. तुम्हाला जास्त चटपटीत आवडत नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस पुरेसा होईल, किंवा तुम्हाला दही वापरायचं असेल तर यामध्ये तुम्ही लिंबाच्या ऐवजी अर्धी वाटी दही सुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची चटणी मिक्सरवरती करून घेऊया. मस्त अशी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी क्रीमी होते आणि चवीला सुद्धा खूप मस्त लागते. ही पद्धत वापरून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर तुम्हाला इथे फोडणी द्यायची असेल तर तुम्ही यामध्ये फोडणी सुद्धा घालू शकता, पण बिना फोडणीची सुद्धा ही चटणी खूप चवीला छान लागते, त्यासाठी मी नाही देत. तर आता आपण डोसे तयार करून घेऊयात. इथे आपलं बॅटर तयार आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आता आपण याचे डोसे तयार करून घेऊया. डोसे करताना सुरुवातीला तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि तेल असं कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे आपले जे आपण डोसे करतोय ते अजिबात गोळा होत नाही, व्यवस्थित ते पसरलं जातं पीठ. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला तेल सगळं पुसून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण याच्यावरती घालूयात. तुम्हाला जेवढे डोसे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही बॅटर याच्यावरती घालू शकता. मस्त. आता थोडंसं वरून डोसा सुकला की थोडंसं वरून तेल लावून घेऊया. तर वरून डोसा थोडासा सुकलेला आहे. अगदी अर्धा चमचाच फक्त आपल्याला तेल त्याला लावून घ्यायचंय. जास्त तेलाची गरज वाटत नाही, पण वरून थोडंसं तेल लावलं की छान क्रिस्पी होतात. त्यासाठी अगदी हलकसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस रंग येईपर्यंत हे भाजून घेऊया.
डोसा एका बाजूनी भाजला की आपोआप याच्या कडा उचलायला लागतात. तुम्ही पाहू शकताय कडा उचलायला लागलेले आहेत आणि तवा असा फिरवून डोसा तुम्ही भाजून घेऊ शकता. चहू बाजूने छान हा डोसा भाजला जातो. तर आता आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. मस्त तुम्ही पाहू शकताय रंग खूप छान आलेला आहे आणि एकदम पातळ असा डोसा आपला तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत डोसे तयार होतात, चवीला खूप मस्त लागतात. तर अशा पद्धतीने आपण डोसे करून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा बऱ्यापैकी भाजलेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा करून घेऊया. चविष्ट व पौष्टिक एकदम क्रिस्पी असे कुरकुरीत ओट्सचे डोसे आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त डोसे तयार झाले आहेत आणि त्याचबरोबर एकदम पातळ असे डोसे तयार होतात, कुरकुरीत डोसे तयार होतात. पहा, अगदी पेपर डोसा जसा असतो अगदी त्याच पद्धतीने हे डोसे तयार होतात. चवीला एकदम मस्त लागतात आणि पौष्टिक आहेत. त्याचबरोबर एकदम चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणीची रेसिपी सुद्धा मी तुम्हाला यामध्ये दाखवलेली आहे. एकदम भारी कॉम्बिनेशन आहे, चवीला भन्नाट लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.